जानकी जीवनस्मरण जय जय राम. पार्वतीपते हर हर महादेव. पुंडलीक वरदा हरी विठ्ठल. श्री अनंतकोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज सच्चिदानंद सद्गुरु श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय. श्री महाराजांच्या सेवेमध्ये आपण आठव्या दशकातील नववा समास सिद्धलक्षण पाहत आहे. एक एक ओवी बारकाईनं समजून घेताना आपण सूक्ष्मात जाऊन समर्थांना नेमकं काय सांगायचं आहे ते पाहतोय. समर्थांनी एक प्रकारे प्रस्तावना केलेली आहे की साधकाच्या समाधानासाठी ही लक्षणं मी सांगत आहे. अर्थातच इथे समर्थांना हे अभिप्रेत आहे की या लक्षणांचा अभ्यास, या लक्षणांचं चिंतन मनन साधकानं करावं. जो साधनेच्या मार्गावरती आहे त्यानं हे चिंतन जर केलं तर तो त्या मार्गावरती दृढ राहील. कालपर्यंत आपण या समासातील एकोणपन्नास ओव्या पाहिल्या. आता पन्नासाव्या ओवीमध्ये समर्थ काय म्हणतायत पहा. स्वरूपी लागता बुद्धी तुटे अवघी उपाधी, या कारणे निरोपाधी साधुजन. उपाधीच नाही सिद्धापाशी, त्यामुळं निरुपाधिक असणं ही सिद्धाची सहज स्थिती आहे. आणि अर्थातच सर्व ओव्यांप्रमाणे त्याचं कारणही समर्थांनी दिलं, स्वरूपी लागता बुद्धी. उपाधी हा शब्द परमार्थात बऱ्याच वेळा येतो. श्री महाराजांच्या प्रवचनात सुद्धा उपाधी हा शब्द अनेक वेळा आलेला आहे. श्री महाराज म्हणतात, भगवंताचं नाम निरुपाधिक आहे, आपण त्याला कोणतीही उपाधी न लावता ते घ्यावं. उपाधी म्हणजे नेमकं काय हा विषय आपण जरा समजून घेऊया. समजा एखादा विद्यार्थी शाळेत शिकत आहे, तर शाळा ही एक प्रकारे त्याची उपाधीच आहे. कुठे शिकतोस? शाळेत शिकतो. आता अनेक शाळा शहरामध्ये असतील, पण त्यातली एखादी प्रसिद्ध शाळा असेल तर त्या शाळेमध्ये शिकतो असं जर त्यानं विशेषत्वानं सांगितलं तर त्या शाळेची, त्या नावाची त्याला उपाधीच जडली. काही काळानं समजा तो दहावी झाला, तर आता मी दहावी झालो असं तो म्हणतो. आता दहावी ही त्याला उपाधीच लागली. समजा शिकून डॉक्टर झाला तर डॉक्टर ही त्याची उपाधी झाली. म्हणजे खरं पाहता त्याच्या ओळखीसाठी केवळ नाव पुरेसं आहे, पण तरीसुद्धा त्यानं जे शिक्षण घेतलेलं आहे त्या शिक्षणाची उपाधी त्याच्या मागं आली. अशा अनेक प्रकारच्या उपाध्या आहेत. हा उपाधीचा विषय मूलतः अभिमान निर्देशित करतो.
कोणतीही गोष्ट कोणत्या तरी गोष्टीवरती अवलंबून असते. पहा, शेतामध्ये अन्न पिकतं, शेतकरी बी जमिनीमध्ये रुजवतो. ते रुजण्यासाठी काही प्रयत्न शेतकऱ्याला करावे लागतात. म्हणजे योग्य पद्धतीची जमीन असणं, ती शेतकऱ्यानं योग्य प्रकारे कसणं आणि मग त्यामध्ये बी पेरणं, ही सर्व गोष्ट जर पाठीशी असेल तर बी जोमानं वरती येतं. ते बी वरती यावं म्हणून कधीकधी शेतकरी खत पण घालेल. आता या सर्व गोष्टींना मिळून आपण एकत्रपणे जर पाहिलं तर जे आलेलं पीक आहे ते या सर्व उपाधींवरती अवलंबून आहे. जर हे नसेल तर ते नाही, आणि जर ते मिळवायचं असेल तर हे गरजेचं आहे, अशी उपाधीची तऱ्हा आहे. भगवंत हा निरुपाधिक आहे याचा अर्थ काय? भगवंत हा स्वतः सिद्ध आहे. असं पहा, चंद्रप्रकाश पृथ्वीवरती पडतो, पौर्णिमेला तेजस्वी चंद्र दिसतो. सूर्याचा प्रकाश चंद्रावरती पडत आहे म्हणून चंद्राचं तेज आपल्याला दिसतं. चंद्राजवळ स्वतःचा प्रकाश नाही. सूर्य स्वयंप्रकाशी आहे असं आपण म्हणतो, पण सूर्यामध्ये सुद्धा काही प्रक्रिया घडतात म्हणून सूर्यामधून तेज बाहेर येतं. म्हणजे सूर्याला सुद्धा त्या प्रक्रियांचा आधार आहे, त्या प्रक्रियेची उपाधी आहे. चंद्रप्रकाशाला सूर्याची उपाधी आहे म्हणून चंद्रप्रकाश दिसतो. भगवंत मात्र कोणत्याही उपाधीशिवाय असलेला आहे. ही स्थिती आहे निर्गुण तत्वाची, परब्रह्मस्थितीची. तिथे कसल्याही प्रकारचं अवलंबित्व नाही, तिथे कुणीही करता नाही, तिथे काहीही कारण नाही आणि तिथे कोणतंही कार्य नाही. त्रिपुटीच तिथे नाही. जे काही प्रकृतीमध्ये आपल्याला अनुभवाला येतं ते सर्व त्रिपुटीमधून अनुभवाला येतं. मग ते ज्ञान असो किंवा कर्म असो किंवा काहीही, त्रिपुटीशिवाय यातील काहीही संभवत नाही. आणि त्रिपुटीच्या परिघामध्ये जे जे येतं त्या सर्वाला उपाधी आहे. भगवंत या त्रिपुटीमध्ये सामावत नाही, त्यामुळे भगवंताला उपाधी नाही. श्री महाराज म्हणतात, भगवंताचं नामसुद्धा उपाधिरहित आहे. हा विषय समजावून सांगताना श्री महाराजांनी काही ठिकाणी सोप्या पद्धतीनं सांगितलं आहे की अमुक असेल तरच जप करायचा किंवा अमुक अमुक माळा जप किंवा अशा पद्धतीनं जप, हा जपाला लावलेला उपाधीचा प्रकारच आहे. असा कोणताही प्रकार किंवा अशी कोणतीही उपाधी नामाला न जोडता फक्त नामासाठी नाम घ्यावं.
खरं म्हणजे आपण वाणीनं जे नाम घेतो, मग ते रामनाम असेल, दत्तनाम असेल किंवा कोणतंही नाम असेल, त्या नामाला एक प्रकारे उपाधीचा स्पर्श आहेच, कारण ते नाम अक्षरी आहे. आपण मुखानं घेतो, मनामध्ये घेतो, त्या नामाला एक नाद आहे, त्या नामाचं स्मरण होऊ शकतं. भगवंताचं नाम हे याहून खूप सूक्ष्म आहे, शुद्ध अस्तित्व मात्र आहे. तिथपर्यंत पोचण्यासाठी सद्गुरूंनी दिलेलं नाम हे साधन आहे. त्यामुळं आम्ही जे मनामध्ये नाम घेतोय, आम्ही जे तोंडानं नाम घेतोय ते उपयोगाचं नाही का, अशी शंका काढू नये. ते उपयोगाचं निश्चित आहे, पण त्यातून आत जाऊन, खोल जाऊन आपल्याला आपल्या देहाला, मनाला, बुद्धीला विसरायचं आहे. ही गोष्ट साधकानं विसरता कामा नये. अभिमान ही गोष्ट द्वैतपणानं येते. मी नाम घेतो, मी ध्यान करतो, मी अमुक अमुक जप केला, हा भाव आला कुठून? आपल्या साधनेला आपण उपाधी आणून जोडली म्हणून हा अभिमानाचा भाव आपल्यापाशी आला. प्रत्यक्षतः भगवंत निरुपाधिक, भगवंताचं साधनही निरुपाधिक, पण आपण उपाधी जोडल्यामुळं तिथे अभिमान आपोआप शिरला. असं पहा, भगवंताचं नाम नाही अशी स्थिती आहे का? भगवंताचं नाम कुठे नाही अशी जागा आहे का? मुळीच नाही. नाम अखंडत्वानं आहे. इथपर्यंत आहे नामाची सत्ता की कबीर महाराज म्हणतात, रामापेक्षाही रामाचं नाम श्रेष्ठ आहे. नाम राम से ज्यादा भाई, नाम राम से ज्यादा. आता असं नाम कधी सुरू होईल का? सुरू एखादी गोष्ट तेव्हा होते जेव्हा ती चालू असत नाही. आपली गाडी बंद आहे, गाडी आपण सुरू करतो आणि म्हणतो गाडी आता सुरू झाली. याचा अर्थ ती सुरू होण्यापूर्वी बंद होती. गाडी बंद करतो आपण आणि म्हणतो गाडी बंद केली, याचा अर्थ ती सुरू होती आणि मी ती बंद केली. नाम असं बंद कधी झालेलं आहे का किंवा असतं का? मग ते सुरू कुठून होणार? त्यामुळं आपण जेव्हा राम राम म्हणायला सुरुवात करतो तेव्हाच आपण नामस्मरणाला सुरुवात केली असं नसून नाम अखंडत्वानं आहेच, त्या नामाला आपण सन्मुख होतो. हे सूर्यप्रकाशासारखं आहे. समजा एखादी व्यक्ती दुपारी झोपली आहे, त्याचे डोळे मिटलेले आहेत, तर त्याच्या दृष्टीनं सूर्य नाहीच. पण वस्तुस्थिती अशी आहे की सूर्य बाहेर आहे. तो केवळ जागा झाला की त्याच्या लक्षात येतं सूर्य तर आहेच. जाग आल्यानंतर तो सूर्यप्रकाशाला सन्मुख झाला केवळ.
तसं आपण नामाला केवळ सन्मुख होतो जेव्हा आपण साधनेला म्हणून बसतो. वस्तुस्थिती अशी आहे की नाम हे अखंडत्वानं आहे. शुद्ध अस्तित्व, त्या शुद्ध अस्तित्वाची शुद्ध निखळ जाणीव ही अखंडत्वानं आहे आणि तेच भगवंताचं नाम आहे. श्री महाराज तर एके ठिकाणी म्हणतात की ज्याला ब्रह्म म्हणतात ते हेच आहे. आता ही गोष्ट जेव्हा लक्षात येते तेव्हा कळून येतं की नामाला तर कोणतीही उपाधी नाही. मग असं निरुपाधिक असलेलं नाम आपण जेव्हा देहबुद्धीच्या जाणीवेनं उपाधीमध्ये अडकवतो त्यावेळी साहजिकच देहबुद्धीबरोबर आपला अभिमानही त्या नामाबरोबर येतो. मग त्या अभिमानाला किती फाटे फुटतील हे सांगता येत नाही. मी साधक, मी चांगला साधक, मी श्रेष्ठ साधक, इतर लोक साधक नाहीत, हे वेगळे, मी वेगळा, मी उच्च, हे नीच, किंवा मी अधम, मी पतित किंवा मी कमी दर्जाचा असा न्यूनगंडसुद्धा येतो. न्यूनगंड ही अभिमानामुळेच येतो आणि मी कुणीतरी श्रेष्ठ हा भावही अभिमानामुळे येतो. हे सर्व घडलं आपण उपाधी जोडल्यामुळं. समर्थ सांगतायत साधूपाशी ही उपाधी असत नाही. त्याचं मुख्य कारण म्हणजे त्यानं त्याच्या स्वरूपाला जाणलेलं असतं म्हणून. नाम अखंडत्वानं आहे, जाणीव अखंडत्वानं आहे, हा विषय आपण पाहिला, पण आपण क्षणिक तिकडे सन्मुख होतो. असं पहा, ध्यानावस्थेमध्ये जेव्हा मनाचा लय होतो त्यावेळी आपण आहोत, पण मन नाही, चित्त नाही, बुद्धी नाही. ही अवस्था साधकाच्या प्रत्यक्ष अनुभवाला येते. ही रोकडी प्रचिती आहे. आपण आपल्या मनाच्या आणि बुद्धीच्या चित्ताच्या पातळीवरतीच वावरत असतो. आपण शांत मनाची स्थिती अनुभवलेलीच नाही, तर मन मेल्यानंतरची स्थिती खूप लांब राहिली. आपल्याला असं वाटतं की आपला देह श्वास घेत आहे, आपल्याला आपल्या देहाला स्पर्श केलेला कळत आहे, आपण विचार करू शकतो, डोळ्यांनी पाहू शकतो, कानांनी ऐकू शकतो, म्हणजे आपण जिवंत आहे. प्रत्यक्षात याच्या उलट आहे. आपण जिवंत आहे म्हणून हे सर्व करू शकतो, हे सर्व करू शकतो म्हणून आपण जिवंत नाही. याचा अर्थ असा की जीवचैतन्य, जीवनशक्ती ही मुळाशी आहे आणि आपल्या जीवनाचे प्रकर्ष, आपल्या जीवनाचे परिणाम हे फांदीच्या रूपात आहेत. जिवंत आहे म्हणून मी पाहू शकतो, ऐकू शकतो. जिवंत आहे म्हणून मन हालचाल करत आहे. जिवंत आहे म्हणून बुद्धी निर्णय घेते, चित्त चिंतन करतं.
चित्त चिंतन करते, बुद्धी निर्णय घेती आहे, डोळे पाहत आहेत, म्हणून मी जिवंत नाही. हा जो आपला जिवंतपणाचा पाया आहे हा अखंडत्वानं आहे, हा कुठेही खंडित होत नाही. एका जन्मानंतर दुसरा जन्म प्राप्त होतो म्हणजे नेमकं काय घडतं? हीच जाणीव शक्ती वासनेनुसार पुन्हा जन्म घेते. जशी वासना तसा जन्म, जसे संस्कार तशी वासना, जसं कर्म तसे संस्कार, जशी बुद्धी तसं कर्म, असं एकमेकात हे सगळं गुंतलेलं आहे. कर्मानुसार बुद्धी तयार होते, बुद्धीनुसार पुन्हा कर्म बनतं आणि बुद्धी कर्मानुसार वासना बनत जाते. म्हणून तर परमार्थामध्ये आचरणाच्या शुद्धतेला अनन्यसाधारण महत्त्व आहे. मला सद्बुद्धी दे असं सर्व संतांनी भगवंताकडं का मागितलं? त्याचं एकमेव कारण म्हणजे शुद्ध बुद्धी ही शुद्ध कर्माला प्रेरक ठरेल. शुद्ध कर्मातून पुन्हा शुद्ध बुद्धीच उत्पन्न होईल आणि वासनेचा क्षय होत जाईल. दुर्बुद्धी ही आपल्याला कुठे घेऊन जाईल याचा काही नेम नाही. तुकाराम महाराज म्हणतात, दुर्बुद्धी ते मना कदा नुपजो नारायणा, आता मजा ऐसे करी तुझे पाय चित्ती धरी, उपजला भावो तुझे कृपे सिद्धी जावो, तुका म्हणे आता लाभ नाही या परता. या बुद्धीबद्दल संतांनी याचसाठी मागणं केलं की या बुद्धीतून सर्व काही घडत जाईल आणि पुढे आत्मज्ञानाचा निश्चयही हीच बुद्धी करेल. जेव्हा ती बुद्धी अग्र होईल, जेव्हा ती बुद्धी निश्चयात्मक होईल, जेव्हा ती केवळ आत्म्याला जाणणारी अशी होईल, तेव्हा त्याच बुद्धीच्या निश्चयानं आत्मज्ञान अंगामध्ये बाणेल. असं ज्याच्या अंगामध्ये बाणलेलं असतं असा सिद्ध असतो. तो त्या मुळापाशी म्हणजे जीवचैतन्यापाशी जाऊन पोहोचलेला असतो. नुसता पोहोचलेला नसतो, तर तेच मी आहे हे त्याला कळून आलेलं असतं. मग तिथे उपाधी कशी राहणार? उपाधी आणण्यासाठी आधी अवलंबित्व नको का? आणि अवलंबित्व असण्यासाठी जीवभाव नको का? जीवभाव जर नसेल, आत्मभावच असेल, तर तिथे उपाधीचा प्रवेश होऊ शकत नाही. म्हणून साधू कायम निरुपाधिक स्थितीमध्ये असतो. समर्थ साधकासाठी हे सांगतायत, त्यामुळे साधकाला हे सुचवतायत की असं निरुपाधिक राहण्याचा तू अभ्यास कर. प्रत्येक कर्मामध्ये, प्रत्येक श्वासामध्ये हा अभ्यास करावा लागतो.
कबीर साहेब म्हणतात, सीताराम कहोजी मनमो जबलग श्वास चलातनमो. प्रत्येक श्वासाबरोबर भगवन नाम घे असं कबीर सांगतात, हे तर खरंच आहे. पण प्रत्येक श्वासाबरोबर नाम घ्यायचं म्हणजे काय करायचं? नाम हे सोहमलाच निर्देशित करतं, त्यामुळं प्रत्येक श्वास सोहमच सांगत आहे, इकडं लक्ष असणं आवश्यक आहे. याचा अर्थ असा की प्रत्येक श्वासाबरोबर मी तो आहे, मी आत्मा आहे, मी देह नाही याचं भान असणं गरजेचं आहे, याचा बोध असणं गरजेचं आहे. असा जर बोध असेल, असं जर भान असेल तर मग तिथे उपाधी टिकू शकत नाही. साधक जरा जरी बेसावध झाला तरी उपाधीमध्ये सापडणार ही वस्तुस्थिती आहे. म्हणून तर अखंड सावधानता साधकाच्या ठिकाणी असावी लागते. असं पहा, कडा आहे आणि कड्यावरून एखादा मनुष्य चाललेला आहे, वाट निसरडी आहे, तर त्याला देह टाकावा लागत नाही, उडी मारावी लागत नाही. जरा पाय घसरला की तोल जातो आणि तोल गेला की संपूर्ण देह गडगडत खाली येतो. याचा अर्थ असा की सावधानता एका क्षणासाठी जरी ढळली तरी जीवाला उपाधीचा स्पर्श होणार आहे आणि एकदा उपाधी येऊन चिकटली की पुन्हा जीव खाली म्हणजे अधोगामी दिशेकडे वाहायला लागला, म्हणजेच विषयासक्त झाला, इंद्रियाधीन झाला. समर्थ म्हणतायत सिद्ध कायमस्वरूपी निरुपाधिक आहे. याचं कारण त्याची बुद्धी स्वरूपामध्ये लागलेली आहे. आता ती देहबुद्धी राहिली नाही. त्यामुळं जेव्हा जेव्हा साधकाला समजेल की आपण घसरत आहे, आपला भाव खाली येत आहे, आपण विषयासक्त होत आहे किंवा त्या बाजूला झुकत आहे, तेव्हा तेव्हा हे सिद्ध लक्षण अक्षरशः नंदादीपासारखं आहे. इथेही पहा, समर्थांनी बुद्धीला महत्त्व दिलेलं आहे. उपाधीचा विषय त्यांनी मांडला की त्याची उपाधी नाही, पण या सगळ्याचं मूळ स्वरूपापाशी स्थिर असलेल्या बुद्धीमध्येच आहे. जोपर्यंत ही बुद्धी निश्चयात्मक होत नाही की मी तेच आहे, सहा अहम, किंवा मी आणि भगवंत निराळा नाही, मी भगवंतच आहे, तोपर्यंत या स्थितीमध्ये साधक स्थिर राहू शकत नाही. हा निरुपाधिकतेचा अभ्यास त्यानं प्रत्येक क्षणाला आपल्याबरोबर ठेवायचा आहे. पुढे समर्थ म्हणतात, साधू स्वरूपीच राहे तेथे संगची न साहे, म्हणून साधू तो न पाहे मानापमान.
मानापमान केव्हा होईल? जेव्हा अर्थातच अभिमान असेल, मीपणा असेल, मी कुणीतरी आहे ही जाणीव असेल तर आपला मान होणार किंवा आपला अपमान होणार. यापासून साधू निश्चितच निराळा आहे, कारण तो स्वरूपामध्ये आहे. जो भगवंत सर्वांच्या ठाई आहे त्या भगवंताशीच एकरूपत्व झाल्यानंतर मी तूपण कसा असेल? मान मिळणं किंवा अपमान होणं या दोन्ही गोष्टी द्वैतामधूनच घडत नाहीत का? सर्वत्र मीच असेन तर मी माझा मान काय करणार आणि मी माझा अपमान काय करणार? त्यामुळं या मीचा संग त्याला असत नाही. स्वरूपाच्या ठिकाणीच राहिल्यामुळं स्वरूपाच्या विरुद्ध दिशेचा जो देहबुद्धीचा मी आहे त्याचा संग त्याला असत नाही. तेथे संगची नस आहे. हा संग नाही म्हणून साधू मानापमान सुखदुःख या सर्व द्वंद्वांच्या पलीकडे जातो. आता इथेही या गोष्टी साधकाच्या जीवनामध्ये येतात, म्हणूनच त्या गोष्टींना जोडून समर्थ सिद्धलक्षण सांगत आहेत. मानाचे प्रसंग येतात, तसेच अपमानाचेही प्रसंग येतात. साधक कधीकधी व्यथित होतो सुद्धा. जो व्यथित होत नाही तो उत्तम साधक म्हणावा, किंवा ज्याचा अभ्यास त्या दृष्टीनं दृढ आहे तो उत्तम साधक म्हणावा. पण सर्व साधक सर्व काळी उत्तम साधकाच्या दशेत असेलच असं नाही. जेव्हा जेव्हा आपण अंतरातून व्यथित होऊ, मानाची जाणीव होईल किंवा अपमानाची जाणीव होईल, तेव्हा सावध व्हावं आणि लक्षात घ्यावं की या दोन्ही जाणीवा देहबुद्धी सापेक्ष आहेत. आपल्याला याला ओलांडून पलीकडे स्वरूपाच्या ठिकाणी जायचं आहे. अशाच पद्धतीनं यापुढेही समर्थांनी लक्षणं सुरू ठेवली आहेत, ती आपण आता यथावकाश पाहूया. आज निरूपण सेवेला इथेच विराम देतो. जानकी जीवन स्मरण जय जय राम.